नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोय गळतगा मैदानला.
संध्या पुढे की
तर गळतगाचं रेणुका यात्रेचं मैदान जे होतं एक लाखाचं, त्याचा आज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे दानवाड काळा आणि प्रमोदा थोरात बैजा. तर आता आपण अं, दानवाड काळ्याचे मालक आपल्या सोबत आहेत प्रकाश दादा. तर त्यांना आता आपण अं, विचारूया की हे पैरं कसं झालं, कारण हे पैरं पहिल्यांदा झाले आणि ह्या गाडीमध्ये तुकाराम होतात. तर व्हिडिओ तर तुम्ही बघणार जायचं आपल्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ. तर आता हे पैरं कसं झालं, नियोजन कसं लागलं, आता विचारूया. तर ही आता ही गाडी मागच्याच मैदानाला, ह्याचं जस्ट मागचं मैदान बोरगावचं एक लाखाचं, ही एक झालती गाडी, बरोबर.
बोरगाव बोर होय.
हे सोबत त्यावेळी सु- हे होता सुंदर्या होता.
सुंदर होतं. हम्म.
तर अं, आणि ही गाडी तीन झालती अं, दानोळी काळ्यासोबत, बरोबर का?
तीन झाली होय.
तीन झालती.
हा, तीन झाली.
मग ते तुमचं मग तुकारामनाच गाडी कशी आणली काय तुम्ही को- कुठं राहून बघालता?
एक नंबर, एक नंबर.
म्हणजे फायनल होता.
आम्ही तर फायनलच होतो. तर गाडी एक नंबर, गाडी पण चांगला आहे.
तेच की दोन्ही बैल पण चांगली पाहिलीत.
होय.
बरं, आता तुम्ही म्हणजे त्या बैजाबद्दल, आता दानवाड काळाबद्दल तुम्ही काय भरपूर भरपूर सांगशीलच, कारण कसं आहे बैलच तुमचा आहे.
हं. हम्म.
पण तुम्ही बैजाबद्दल अं, काय सांगशील, म्हणजे कसा पळाला बैल?
बैल शाना चांगला पळला आणि शानपण घट पळला.
तेच की, कारण गाडी मला वाटतंय जसं सुटल्या तसं गाडी एकलाच आहे, कारण मी होतोच गाडीसोबतच होतो.
हम्म. हा, तसं एकला एक एकलाच पळेल. हम्म. हम्म.
गाडी जसं सुटल्या तसं एकलाच आहे.
एकलाच पळेल.
हे मैदान कसं अं, रास्त झालं कसं, म्हणजे काय म्हणजे म्हणजे कमिटीबद्दल तुमचं काय मत आहे?
अगदी व्यवस्थित पार पडले मॅडम. होय, कमिटी एक नंबर, एक नंबर काम केले कमिटीनं, अगदी रास्त मैदान केले.
हा हा तेच की ह्याच्या आधी ह्या मैदानाला रास्त मैदान होत नव्हते इथं गळत गेला.
हम्म.
तर मला पण अनेकांचा फोन आला की सुद्धा तुम्ही आता एवढं मुलाखत घेतलायसा, तर तुम्ही हे मैदान रास्त होणार का नक्की बघा, एकदा खात्री करून घ्या. तर अं, मी सम- मी स्वतः खात्री दिली की हे मैदान रास्त होते, काय काळजी करू नका. आणि तसं कमिटीनं तेवढं कष्टानं हे मैदान रास्त करून रास्त पार पण पाडलं.
हा, रास्त पार पडले.
तर अं, धन्यवाद. आपल्यासोबत अं, प्रकाश जाधव होतं दानवाड कायच मालक. तर आता प्रमोदा थोरात आपल्यासोबत नाही आहेत, त्यांच्या वतीनं नाव काय म्हटलं, त्यांच्या वतीनं करण जाधव बोलतील.
करण जाधव.
तर आता तुम्ही सांगा, म्हणजे ही गाडी कशी पळाली, ही पैरचं नियोजन तर आपल्याला काय प्रकाशदाने सांगितलंच, बरोबर, तुकारामनं केलं, पण अं, ही गाडी कशी पळाली काय दानवाड हा?
हा, जोरात पळावली, जोरात पळावली.
मग आता तुम्ही कुठं होता, म्हणजे बघायला कुठं थांब टर्नात होता इथं?
आम्ही टर्नल होतो. हा, एकला एकला होती.
तिथं गाडी कितीला लागली? म्हणजे हलून जसं एकला लागल्या तशी गाडी ती एकला लागल्या, परत काय गाडी मेलीच नाही, बरोबर.
हा, तशी एकला एकला होती. मेली.
तर आता ह्यो आता बा बांधायला बैल कोणाकडे आहे ह्यो बैजा?
गजू मामा ओलेकर.
त्यांच्याकडे आहे काय?
हा
म्हणजे मागचं जी गाडीवान आता गाडीमध्ये होतं गजूमामा मोगमवाडीचं सरपंच, तर त्यांच्याकडे आता ह्यो बैल बांधायला आहे.
हा हा, त्यांचे
तर तुमचे दानवा दानोळी काळ्यासोबत पळालेलं, बरोबर, तीन झालती गाडी, त्यावेळी पण अं, गाडी चांगली पाहिली.
बस्तोडे. हा,
त्यावेळी काय आपल्याला मुलाखत घेणं शक्य झालं नाही, कारण कमिटीचा नि- निर्णय नंतर झाला तीन नंबरचा. तर आता त्यावेळी गाडी कशी पाहिलेली काय?
तेव्हा पण जोरात पळाली.
मग त्या मैदानावरनं गणित घालून तुम्ही दानवाड काळ्यासोबत केला.
हा.
चालते, धन्यवाद मित्रांनो.